इटली सोडलं आम्ही आता आणि रोममध्ये आलो. पण हा गावा गावातला भाग आहे बघा, की गाव कशी असतात त्यांचे रोम देशामध्ये.
कल कल खेलेंगे, कल खेलेंगे. अभी पाँच मिनट में पहुंच रहे होटल.
बघा यांचे
यस, डेफिनेटली डेफिनेटली नॉलेज बढ़ेगा अपना. ऐसे नए नए कुछ तो इनिशिएटिव हो जाएंगे ना.
यांचे गा सुरुवातीचे जे गावं लागतात ना रोम देशातले, बघा यांचे यांचं गाव कसं असतं रोम देशातलं. पहा किती सुंदर आहे बघा. बघा सोनिया गांधीचं इटली सोडलं आम्ही, त्यांचं जन्मगाव, आणि आता रोम देशामध्ये आलो. रोम देशातलं खेड्यातलं गाव.
Eight forty five eight forty five आठ पैंतालीस को आना.
हे बघा किती सुंदर आहे बघा. हे बघा, हे बघा, आता हॉटेलला चाललो आम्ही. हे बघा बघा एकदम सामसूम, लोकसंख्या कमी आहे ना, तुम्हाला कुठेही मनुष्य दिसत नाही इथे. सगळे घरात असतात, घरात, ऑफिसमध्ये. हे बघा कुठे दिस, हा एक फक्त बाई दिसते कुत्रं घेऊन जाणारी, बस तेवढंच. हे एकदम सामसूम. आपल्याकडे कसं भारतामध्ये खूप लोक दिसतात रस्त्यावरून वगैरे, तर इकडे तसं कुठेच दिसत नाही. कुठल्या देशामध्ये जास्त आढळलेच नाही. फक्त तुम्ही जेव्हा सिटीत फिरायला तेव्हाच तुम्हाला लोक दिसणार. रोम देशात आलो बघा. हे बघा.